नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. गेल्या 1 तारखेपासून आपल्या सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातील, म्हणजे पूर्ण भारतातील आपल्या सर्व सेविकाताई eKYC आणि फोटो कॅप्चर, म्हणजे आपल्याला जे FRS प्रणालीने आपल्याला जो THR नोंदवायचा असतो त्या पद्धतीने सगळ्या भगिनी काम करतायत आणि ते काम करत असताना आपल्या सगळ्यांना ह्या साऱ्या अडचणी येत आहेत. बघा, ज्या स्वतः मला पण आल्या, माझ्या काही ताईंकडनं देखील मी फोटो घेतलेत. माझे 35 लाभार्थी, त्यापैकी माझे फक्त 2 का 3 लाभार्थी राहिलेत. माझे मी मागच्या महिन्यालाच केले, मागच्या महिन्याला होत होतं KYC, परंतु ह्या महिन्याला मात्र अडचण येत आहे. आणि ज्या ज्या अडचणी येत आहेत ते पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते आणि नेमकं कशामुळे होतं ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत. परंतु ताईंनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला मध्ये मध्ये टिप्स पण देणार आहेत. खूप साऱ्या ताईंना टेन्शन पण आलेलं आहे, त्याचं पण सोल्युशन सांगणार आहे. आणि सगळ्यांना आज सांगू इच्छिते की ज्या नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. का करा याचं मागचं पण कारण आहे की जी तुम्हाला नवीन व्हिडिओ येणार आहे ती व्हिडिओ लगेच तुम्हाला दिसणार आहे. मी आतापर्यंत बोलली नाही, परंतु तुम्हाला सांगावं लागत आहे, कारण की माझ्या खूप साऱ्या ताईंना व्हिडिओ बघितला नसल्यामुळे त्यांच्या मनामध्ये खूप संभ्रम तयार होतात आणि तो व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसत नाही, कारण तुम्ही तो सबस्क्राईब केलेला नसतो म्हणून. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करते, व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारी माझी नवीन व्हिडिओचा नोटिफिकेशन लगेच येईल आणि तुम्ही लगेच व्हिडिओ बघू शकता. सगळ्या Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कामाच्याच व्हिडिओ ह्या असतात, त्याच्यामुळे तुम्ही त्या आवर्जून बघाव्या. आणि आता व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे अशा पद्धतीची नोटिफिकेशन. आता 6 महिने तर 3 वर्षाचे लाभार्थी, तर याची eKYC करत असताना येते. आता हा लाभार्थी माझ्याकडचाच आहे, हा स्वतःचा स्क्रीनशॉट माझ्याच लाभार्थीचा आहे. आता याचं मी मागच्या महिन्याला पण केलं, जवळजवळ 2 दिवस मी अंगणवाडीत बोलवलं तेव्हा पण झालं नाही, असंच मेसेज येत होता. त्यांच्या घरी पण गेली आणि सेम ह्या महिन्याला देखील मी 2 वेळेस त्यांच्या घरी जाऊन आली, तर असाच मेसेज येतोय. मग आता याच्यासाठी आता हे स्वतः लाभार्थ्याचा आधार कार्ड आहे, हा स्वतः लाभार्थ्याचा आधार कार्ड आहे. माझं मागच्या महिन्याला असं 2 लाभार्थ्यांचं याच्यामुळेच राहिलं आणि मी ते केलं नाही, बघू पुढच्या महिन्याला करते, हा मेसेज वारंवार येत आहे असं करून. मग त्याच्या आईचं पण आधार कार्ड लावलं, त्याच्या आईचा मोबाईल नंबर चालू आहे. दुसरं जर पाहिलं तर वडिलांचं लावलं, त्याचा पण मोबाईल नंबर चालू आहे. आजी आजोबा सगळ्यांचं आधार कार्ड वापरलं, अगदी बाळाच्या आधार कार्डला लावून फोटो कॅप्चर करून ते पण करून पाहिलं तर तिथं हाच मेसेज येत आहे. असं माझ्या महाराष्ट्रातील सगळ्या खूप साऱ्या ताईंना ही अडचण येते. आणि सध्या ज्या लाभार्थ्यांचं 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार कार्ड आहे, तर त्यांचं eKYC करायला, फोटो कॅप्चर करायला अडचण येत आहे. एवढं क्लिअर मी स्वतः करून पाहिलं, त्याच्यामुळेच मी सांगत आहे की मी एक सेविका आहे आणि प्रॉपर सेविका जेव्हा काम करते तेव्हाच तिला अडचणी समजतात, इतरांना अडचणी करत नाही. त्याच्यामुळे ही अडचण आहे. माझ्या काही ताईंनी त्याच्यावर पण सोल्युशन काढलं.
की आपल्याला फोटो आता eKYC तर करणं शक्यच नाही. 6 महिने तर 3 वर्ष ज्यांचं स्वतःचा आधार आहे त्यांचं होत नाही. पोषण ट्रॅकर टीमने देखील म्हटलेलं आहे की त्याला अडचण आहे, कदाचित तांत्रिक बिघाड आहे आणि वर त्याच्या कदाचित सुधारणा होत असेल, बहुतेक अपडेट देखील येऊ शकतो. ही झाली दुसरी गोष्ट. आणि त्याच्यामुळे आपल्या कोणी ताईने त्याच्यासाठी आपल्या मनावर दान तळपण आणू नये, त्याच्यामुळे आपली नोकरी धोक्यात राहील असा देखील प्रश्न नाही. आपण काम करत आहोत, परंतु आपल्याकडे काम करत असताना ह्या अडचणी येत आहेत. तर मला असं वाटतं की आपण याचा स्क्रीनशॉट काढावा आणि आपल्या पर्यवेक्षक मॅडम यांना फॉरवर्ड करावा, कारण की आपल्याकडे दुसरं सोल्युशन नाही जोपर्यंत अडचण येत नाही तोपर्यंत. ही एक अडचण येत असेल तुम्हाला, त्याच्यानंतर येणारी दुसरी अडचण. तर आता काहींचं ही केल्यानंतर ह्या पद्धतीचं पेज लोडिंग होते बघा, इरर लॉगिंग पेज असा देखील मेसेज येतो, मला देखील आला. बघा, जे मला स्वतःला येतं मी तेच व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, मी दुसऱ्याच्या याच्यावर जात नाही, स्वतः प्रत्यक्ष काम करते आणि तुम्हाला माहिती पोषण ट्रॅकरमध्ये मी परफेक्ट काम करते आणि त्याच्यामध्ये अडचणी आली म्हणजे समजून घ्यायचं की अडचण ही सगळ्यांना येत असेल. तर बघा, ह्या पद्धतीची अडचण देखील तुम्हाला येत असेल म्हणून टेन्शन घेऊ नका. दुसरी जर गोष्ट आहे तर असं देखील येत आहे, तर आपल्याला म्हणजे आपण फोटो कॅप्चर डायरेक्ट झालेला आहे. आधी आपण खूप प्रयत्न करत होतो, मागच्या महिन्यामध्ये आपण खूप जणांचे फोटो कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर ह्या पद्धतीचा मेसेज आला नाही. त्याच्यानंतर आपण जेव्हा या ऑप्शनला क्लिक करतो, कन्फर्म अँड प्रोसीडवर क्लिक करतो, तर त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशी व्हाईट स्क्रीन येत असेल. तर हे माझ्या 2 लाभार्थ्यांच्या सोबत समोर झालं, त्यांच्या प्रत्यक्ष मी पाहिलं. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या की आपण ज्यावेळेस फोटो कॅप्चर करायला जात आहोत तर त्यावेळेस डायरेक्ट काहींचं डायरेक्ट व्हाईट स्क्रीन येते, काहींचा फोटो कॅप्चर होतोय परंतु फोटो कॅप्चर झाल्यानंतर त्या फोटोच्या भोवती गोल गोल फिरत आहे. म्हणजे ह्या खूप साऱ्या अडचणी आहेत. तशा थोड्याफार प्रमाणामध्ये मागच्या महिन्याला देखील अडचणी आल्या, पण मागच्या महिन्याला एवढ्या जेवढ्या अडचणी ह्या महिन्यात येत आहेत तेवढ्या अडचणी मागच्या महिन्याला येत नव्हत्या, कारण की मी मागच्या महिन्याला जवळजवळ 27 लाभार्थ्यांचं eKYC सहित फोटो प्रमाणीकरण केलं, तर एवढ्या प्रमाणात अडचण येत नव्हती. फक्त मला 2-4 लाभार्थ्यांना ही अडचण आली होती. परंतु ह्या महिन्याला 1 तारखेपासून मी स्वतः काम करत असताना मी पाहिलं की माझे दिवसाभरामध्ये 4 लाभार्थ्यांचे देखील फोटो कॅप्चर झाले नाही. मी खूप प्रयत्न केले, याच्यावरून लक्षात आलं की नुसता फोटो कॅप्चर होत नाही. मग त्याच्यावर असं पण माझ्या काही ताईनं सोल्युशन काढलं, मी पण ते केलं, स्वतः पण केलं की नेटवर्क ऑफ करून फोटो कॅप्चर केला, फोटो येतोय, परंतु आपल्याला KYC करायची ती मात्र होत नाही. तर हे झालं 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांसाठी ही अडचण येत आहे, परंतु गरोदर आणि स्तनदा माताचं मात्र नक्कीच होत आहे. त्यांचा आपण प्रयत्न करावा आणि ते काम करावं. आणि त्याच्यानंतर ज्या लाभार्थ्यांचा स्वतःचा आधार कार्ड नाही यांचा लगेच फोटो कॅप्चर होत आहे, त्याला तुम्हाला नेटवर्क बंद करायची गरज नाही, काही करायची गरज नाही, त्यांचं लगेच कॅप्चर होत आहे आणि कॅप्चर होऊन लगेच त्यांचा THR हा नोंदवला जात आहे. मी माझ्याकडचं जे उदाहरण आहे तेच सांगते. आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्यांचं eKYC पूर्ण झालेलं आहे त्यांचा तुम्ही म्हणजे ज्यांची eKYC मागच्या महिन्याला पूर्ण झालेली आहे, काही लाभार्थ्यांचं आपल्याला ज्यांची eKYC पूर्ण झालेली आहे त्यांचं ह्या पद्धतीने देखील पेज ओपन झालं. मग त्यांचं देखील आपल्याला काय करायचा होता, फोटो कॅप्चर करायचा होता. तर त्यांचं अगदी इझी झालं. माझ्याकडचं मी लगेच केलं, 25 दिवसवर क्लिक केलं, 4 पाकिटं टाकले, याच्यावर क्लिक केलं आणि त्याच्यानंतर पुढे जावर क्लिक केलं. हे काम आपल्याला भविष्यामध्ये हे करायचं आहे. एकदा eKYC झाली की आपल्याला फक्त फोटो कॅप्चर करायचा आहे. पुढचा कॅमेरा ऑन करून लाभार्थ्याजवळ देऊन द्यायचा, फोटो कॅप्चर होऊन जातो. हे देखील आपण करू शकतो. ह्या महिन्याला अडचण आहे, पुढच्या महिन्याला राहील याची खात्री नाही, परंतु ह्या महिन्याला नक्कीच ही अडचण होती. परंतु ज्यांचं आता माझे काही लाभार्थ्यांना देखील मी फोटो कॅप्चर करायला मला अडचण आलेली, मी डाटा वगैरे बंद केला आणि मी चालूच ठेवला आणि अशा पद्धतीने केलं. तर मग आपल्याला फक्त असं देखील येईल, काही लाभार्थ्यांचं मागच्या महिन्याला eKYC झालेली तर त्यांचं डायरेक्ट हे पेज ओपन होईल आणि हे पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला इथं दिवस टाकायचे आहेत, इथं आपल्याला पाकिट संख्या, इथं फोटो प्रमाणीकरण, पुढे जावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला लाभार्थीचा फोटो काढायचा आहे, फोटो आपल्याला सेव्ह करायचा आहे. बघा इथं सगळे ऑप्शन आहेत. त्याच्यानंतर आपल्याला सेव्हचं ऑप्शन इथं ठेवायचं आहे, त्याच्यावर क्लिक केला का फोटो देखील सेव्ह होतो. त्याच्यानंतर तुमचं ह्या पद्धतीचं पेज म्हणजे हे पुढचं सांगत आहे, अशा पद्धतीनंच आपल्याला करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. बघा बेनिफिशरी फोटो सेव्ह सक्सेसफुली अशा पद्धतीचं येणार. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं प्रोसीडवर क्लिक करायचं आहे, कारण की त्याचा अशा पद्धतीने आपल्यासमोर येणार. मग प्रोसीडवर क्लिक केलं का तुमचा THR हा भरला जातो. बघा तुम्ही जर बघितलं तर अशा पद्धतीने त्या लाभार्थ्याचा THR भरला जातो. मग हा 100% तुमचा THR भरला गेला या पद्धतीने. आता यापुढील प्रश्न, जर ह्या महिन्याला आपण स्किप करून THR भरला, आता ह्या साऱ्या अडचणी येत आहेत, त्याच्यामध्ये वरून तांत्रिक बिघाड आणि आपलं हे सुदुरुस्त झालेलं नाहीये, तर मग आपल्याला eKYC पण करणं शक्य नाही आणि फोटो देखील कॅप्चर करायला खूप अडचण येते. आणि आता उद्या तुमची 7 तारीख, म्हणजे 7 तारीख नंतर जर आपण म्हटलं तर आपले 25 दिवस भरणं अनिवार्य आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. त्याच्यामुळे आपण स्किप करून THR जरी भरला आणि स्किप करून THR भरल्यानंतर आपल्याला लाभार्थीच्या तिसऱ्या ऑप्शनला जाऊन, आता ते पण तुम्हाला दाखवून देते की तिसऱ्या ऑप्शनला जाऊन आपण त्याची eKYC जेव्हा दुरुस्त होईल तेव्हा आपल्याला एक दोन एक दोन लाभार्थ्यांची eKYC करायची आहे. तर आपल्याला जर आपण स्किप करून जरी ह्या महिन्याला THR भरला तरी आपल्याला मध्ये मध्ये 2-4 लाभार्थ्यांचं आपल्याला eKYC करायचा, फोटो कॅप्चर करायचा. फोटो कॅप्चर नाही पण केला परंतु आपल्याला फोटो कॅप्चर करायचा नाही. बघा आता तुमचा स्किप करून THR नोंदवला गेला तर ह्या महिन्याला फोटो कॅप्चर करायच्या भानगडीत पडायचं नाही, फक्त तुम्हाला eKYC करून घ्यायची, कारण की eKYC करणं महत्त्वाचं आहे. फोटो कॅप्चरचा काही प्रॉब्लेम नाही, पुढच्या महिन्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर तुम्हाला फोटो लगेच काढला जाईल, परंतु eKYC मध्येच आपल्याला करून घ्यायची आहे. मग ती आपण कुठल्या पद्धतीने करतो, आपल्या 3 नंबरचा ऑप्शन ओपन होतो बघा, ते पण तुम्हाला दाखवून देते. बघा आपलं नागरिक लाभार्थी नागरिक, आपण 3 नंबरच्या जर ऑप्शनला गेलो म्हणजे आपला स्किप करून THR भरला तेव्हाची गोष्ट की आपल्याला मधल्या कालावधीमध्ये एक दोन एक दोन लाभार्थ्यांचं जसे आपले राहिलेले आहेत तर अशा लाभार्थ्यांचा आपण पूर्ण महिनाभरामध्ये आपण eKYC complete करू शकतो. परंतु केव्हा, जेव्हा त्या लाभार्थ्याचं ज्याचं तुम्ही eKYCसाठी आधार वापरत आहात तर त्याच्या आधारवर त्याचा मोबाईल नंबर अपडेट आहे का, त्याचा मोबाईल नंबर जर चालूचा चालू असणार आहे का, त्याच्यात रिचार्ज आहे का, त्याच्यात OTP जाणार का, या सगळ्या गोष्टी कंप्लीट करण्यासाठी आधी आपण त्या लाभार्थ्यांना सांगून ठेवायचं. आणि मुळात भविष्यामध्ये चांगला आहार येणार आहे त्याची कल्पना देखील आपण लाभार्थ्याला देणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी त्यांची eKYC करून घेणं हे देखील महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टींचे मुद्दे तुम्ही आधी सांगून द्या आणि त्याच्यानंतर एक दोन एक दोन लाभार्थ्यांचं आपण करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या सर्व अडचणी आपल्याला येत आहेत तर आपण लेखी स्वरूपामध्ये आपल्या कार्यालयाला देखील देणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये त्याच्यामध्ये ते काहीतरी अडचण दूर करण्याचा प्रयत्न करतील, अपडेटच्या माध्यमातून काहीतरी सोल्युशन निघेल. म्हणून आपल्याकडून ह्या अडचणी आपल्या कार्यालयापर्यंत जाणं हे एक आपलं प्रथम कार्य आहे. कुठल्याही प्रकारच्या मनात दडपण न ठेवता जर आपण कार्यालयापर्यंत पोहोचवलं आणि आपण काही प्रमाणामध्ये काम करतो हे जर दाखवलं तर नक्कीच आपल्याला कार्यालयाकडनं देखील सहानुभूती नक्कीच मिळेल. कारण की ते पण माणसं आहेत, त्यांना पण कळत आहे, परंतु त्यांच्यावर वरून प्रेशर असल्यामुळे ते आपल्यावर प्रेशर टाकतात. परंतु आपण आपल्या माध्यमातून आपण या गोष्टी मांडणं तेवढंच महत्त्वाचं आहे. हेच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.